श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीला शिवलिंगावर काय अर्पण केल्यामुळे काय फळ मिळते याबद्दल माहिती घेणार आहोत. म्हणजेच शिवलिंगावर कशाने अभिषेक केल्यावर काय प्राप्त होते हे बघणार आहोत. शिवपूजा कधीही करता येते. महाशिवरात्रीला केलेल्या शिवआराधनेला खूप जास्त महत्त्व आहे. आज आपण पाहणार आहोत की कुठल्या गोष्टीने शिवावर अभिषेक केल्याने काय फळ प्राप्त होते. आपल्याला ज्या गोष्टीची इच्छा आहे तिचा संकल्प करून मगच अभिषेक करावा. यजुर्वेदात सांगितल्यानुसार शिवलिंगावर अभिषेक केल्याने उत्तम फळाची प्राप्ती होत असते. परंतु ज्यांना हे जमणार नाही त्यांनी निदान शिवपंचाक्षरी मंत्राचा मनात जप करत तर तरी अभिषेक करावा. कष्ट केल्याने काही मिळत नसले तरीही त्याला दैवाची आणि पुण्याची जोड लागते हे नेहमी लक्षात ठेवावे. नाहीतर कष्ट करणारे सर्वच लोक करोडपती झाले असते. समजा काहीच नाही झाले तरी उपासना तरी होईलच. चांगल्या कर्माचे फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. महाशिवरात्री भगवान शिवाची महान रात्र, ज्याच्या आयुष्यात त्या दिवशी काय घडले याचे अनेक अर्थ आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्री बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. महाशिवरात्री हा जगभरातील शिवभक्तांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. काहींसाठी महाशिवरात्री हा तो दिवस आहे जेव्हा शतकानुशतके प्रतीक्षा, तपस्या आणि साधना केल्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वती यांचे अखेर एकत्रीकरण झाले होते. तर काहींसाठी ही ती रात्र आहे जेव्हा भगवान शिव यांनी तांडव सादर केले, जे विश्वनिर्मिती, संरक्षण आणि विनाशाचे नृत्य आहे. काहींसाठी हा दिवस भगवान शिव पृथ्वीवर अवतरतात, विशेषतः त्यांच्या काशी या नगरीत, आणि केवळ देवांमध्येच नव्हे तर मानवांमध्ये आणि साधकांमध्येही आनंद पसरवतात. काही लोक असाही विश्वास करतात की महाशिवरात्री भक्तीने साजरी केल्याने मागील पापे नष्ट होतात आणि मोक्ष मिळतो. या रात्री जागृत राहिल्याने आध्यात्मिक वाढ होते. या दिवशी उपवास केल्याने शरीर आणि मन विषमुक्त होते. बरेच भक्त पूर्ण दिवस उपवास करतात, सहसा निर्जला व्रत, आणि ते भगवान शिवावरील मोठ्या भक्तीने आणि प्रेमाने करतात. खरं तर ते हे उपवास फक्त चौथ्या प्रहारानंतर पहाटेच्या वेळीच सोडतात. अभिषेक करणे हा महाशिवरात्रीतील सर्वात महत्त्वाचा भाग आहे आणि भगवान शिवांना अर्पण केलेल्या वेगवेगळे अर्थ आणि महत्त्व आहे. उदाहरणार्थ, शिवलिंगाला अर्पण केलेले दूध शांतीपूर्ण जीवनासाठी आशीर्वाद देते असे मानले जाते. मधामुळे जीवनात आणि नातेसंबंधांमध्ये समृद्धी आणि गोडवा येतो.
भगवान शिवाला अर्पण केलेले दही थंडावा देते आणि चांगले आरोग्य देते आणि बेलपत्र हे भगवान शिव यांचे आवडते मानले जाते. काही लोक भगवान शिवाला उसाचा रस, गंगाजल आणि चंदन देखील अर्पण करतात. शिवलिंगाला पाणी अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. शिवलिंगावर दह्याने अभिषेक केल्याने जमीन आणि वाहन प्राप्त होते. शिवलिंगाला दही अर्पण केल्यास जीवनात आनंद येतो. शिवलिंगावर गाईच्या दुधाने अभिषेक केल्याने संतती प्राप्ती होते. तसेच शिवलिंगावर दूध अर्पण केल्याने आरोग्य लाभते. शिवलिंगावर गाईच्या तुपाने अभिषेक केल्याने उत्तम आरोग्य लाभ होतो. तसेच शिवलिंगावर तूप अर्पण केल्याने वैभव प्राप्त होते. तसेच शिवलिंगावर तूप अर्पण केल्याने वैभव प्राप्त होते. साखर अर्पण केल्याने माणसाला ऐश्वर्य आणि समृद्धी मिळते. तसेच शिवलिंगावर साखर मिश्रित गाईच्या दुधाने अभिषेक केल्याने मंदबुद्धी जाऊन बुद्धी कुशाग्र होते. शिवलिंगावर मधाने अभिषेक केल्याने पापांचा नाश होतो. शिवलिंगाला केशर अर्पण केल्याने चारित्र्यात सौम्यतेची भावना येते. शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक केल्याने आर्थिक प्रश्न मार्गी लागतात, तसेच कर्ज फिटू लागते. शिवलिंगाला चंदन अर्पण केल्याने व्यक्तिमत्व वाढते आणि समाजात आदर मिळतो. शिवलिंगाला दुर्वा, बेलाची पाने, शमीची पाने, धोत्रा आणि रुईची फुले अर्पण केल्यास ते खूप शुभ असते. शिवलिंगावर तांदूळ अर्पण केल्याने माणसाच्या जीवनात समृद्धी येते. शिवलिंगावर राईच्या तेलाने अभिषेक केल्याने शत्रूवर विजय प्राप्त होतो.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवलिंगावर कोणत्या गोष्टी अर्पण केल्यामुळे काय फळ मिळते याबद्दल माहिती घेतली आहे.
तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.